ज्यांच्या नावाचा उच्चार कानी पडताच आमच्या शरीरातील चैतन्य सळसळतं ते रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज. अंधारलेल्या वाड्या वस्त्यातील घरांमध्ये ज्ञानदीप उजळणारे लोकमहर्षी युगपथदर्शी डॉक्टर पंजाबराव उर्फ भाऊसाहेब देशमुख यांच्या महानतेला मी अभिवादन करतो. आज डॉक्टर पंजाबराव बाकी भाऊसाहेब देशमुखांची एकशे सव्वीसावी जयंती. आज खऱ्या अर्थानं भाऊसाहेबांचा जन्मदिवस आहे आणि भाऊसाहेबांना एक भव्य स्वरूपात अशी आदरांजली आणि अभिवादन म्हणून संस्थेच्या तीनशे दोन शाखांमधून, वेगवेगळ्या विद्याशाखांमधून भाऊसाहेबांना या जयंती उत्सवाच्या माध्यमातून आदरांजली अर्पण करण्यात येत आहे, आदरांजली वाहण्यात येत आहे, अभिवादन करण्यात येत आहे. तसाच हा एक जयंती उत्सव आज या श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वनोजा या ठिकाणी संपन्न होत आहे. आज या जयंती उत्सवाचा दुसरा दिवस. नियोजनानुसार आज गीत गायन स्पर्धा विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेली आहे आणि या गीत गायन स्पर्धेसाठी याचा शुभारंभ करण्यासाठी आपल्या संस्थेचे ज्येष्ठ उपाध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट गजानन भाऊ पुंडकर या ठिकाणी अध्यक्ष म्हणून उपस्थित आहेत. तसेच संस्थेचे आजीव सभासद आदरणीय माणिकराव गावंडे साहेब, संस्थेचे कनिष्ठ महाविद्यालयीन विभागाचे शाळा तपासणी अधिकारी आदरणीय अरविंद मंगळे सर, या ठिकाणी या ठिकाणी विशेषत्वाने अतिथी म्हणून उपस्थित असलेले ॲडव्होकेट राजेशजी बेलोकर आणि नुकतंच ज्यांनी अतिशय हृदयाला स्पर्श करेल असं एक मार्गदर्शन तुम्हाला केलं ते श्री दत्ता मोहिते, जे सहाय्यक कामगार आयुक्त म्हणून सध्या परीक्षाधीन अधिकारी म्हणून सध्या कार्यरत आहेत. तसेच मंचावर उपस्थित संस्थेच्या शाळा तपासणी अधिकारी आणि या शाळेच्या सेवानिवृत्त प्राचार्य आदरणीय राजश्री भानावत कासलीकर मॅडम, तसेच मंचावर उपस्थित आदरणीय लखनजी गोरे, सोबतच श्री सागरजी भानावत या शाळेचे प्रभारी प्राचार्य श्री नारायण सर, उत्सव प्रमुख श्री अवचार सर, आणि श्री तसेच विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून इथे मंचावर उपस्थित श्रद्धा राऊत, प्रसेनजित बेलखेडे आणि शिक्षकांमधून शिक्षक प्रतिनिधी श्री अवचार सर आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सभामंडपातील सर्व या चिमुकल्यांच्या प्रज्ञेला प्रगतीचे पंख देणारे आमचे सर्व विद्याव्यासंगी शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, मला माहिती आहे आज जी भावगीत स्पर्धा आहे, कारण ज्यांनी ज्यांनी भाग घेतलेला आहे ते आता वाट पाहत असतील की कधी एकदा आमच्या गायनाचं सादरीकरण इथे होते. तुमची चुळबुळ माझ्या लक्षात येत आहे, तुमचा अधिक अंत मी पाहणार नाही. पण मित्र, काही गोष्टी अशा असतात की मला इथे या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावा लागेल श्री नारायण सरांचा आणि खोरणे सरांचा, की खरं प्रेरणा देणारं जे व्यक्तिमत्व आहे आजच्या या सोहळ्यामध्ये ते आहे चिरंजीव दत्ता दत्ता मोहिते. आपल्या संस्थेच्या आपल्या शाळेमध्ये अतिशय प्रतिकूल परिस्थितीमधून घडलेलं एक व्यक्तिमत्व. बाकीचे आपले पुस्तकातले आदर्श आणि भिंतीवरच्या फोटोचे आदर्श यापेक्षा हे जिवंत आदर्श आज तुमच्याशी बोललंय की मी कुठल्या परिस्थितीतून कशी वाटचाल केली. निसर्गाने त्यांना अतिशय प्रतिकूलतेमध्ये जन्माला घातलं. कुटुंबाची आर्थिक स्थिती इतकी बेताची होती की आई वडिलांना ऊसतोड कामगार म्हणून महिनोगंती घर सोडून बाहेरगावी राहावं लागत होतं, जिथे ऊसाचे मळे असतात त्या ठिकाणी. आणि अशा परिस्थितीमध्ये मावशीकडे किंवा इतरांच्या ठिकाणी मुलाच्या शिक्षणाची व्यवस्था करून आणि अशा परिस्थितीतून शिक्षण घेणं, मला नक्की वाटतं की इथे जेवढे बसलेले विद्यार्थी आहेत एवढी हलाखीची परिस्थिती कोणाचीच नाहीये. आहे का कोणाची सांगा? कोणाचे आई वडील जातात का ऊसतोड कामगार म्हणून? मला नाही वाटत, एखाद दुसरं असेल कोणी, असतील फार. पण तुमच्यासाठी हे एक प्रेरणास्थान आहे. मला असं वाटतं की निश्चितच दत्ता मोहितेंच्या या तुमच्याशी केलेल्या हितगुजामधून तुमच्यामध्ये ते स्फुल्लिंग चेतलं पाहिजे, पेटलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने तुमच्याशी जो साधलेला संवाद आहे त्याची फलश्रुती होईल असं मला वाटतंय. आणि तीच खऱ्या अर्थाने भाऊसाहेबांसाठी एक आदरांजली ठरेल, अभिवादन ठरेल. कारण भाऊसाहेबांना हे अपेक्षित होतं. भाऊसाहेबांनी जेव्हा पाहिलं की शेतकऱ्यांची अवस्था ही फार बिकट आहे, अशीच परिस्थिती होती तेव्हा. एकोणीसशे बत्तीस साली जेव्हा भाऊसाहेबांनी श्री शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना केली तेव्हा त्यांनी शेतकऱ्याचं दैन्य जवळून पाहिलं होतं. आणि जोपर्यंत या शेतकऱ्याच्या घरातलं प्रत्येक मूल शिकत नाही तोपर्यंत यांची ही दैन्यावस्था ऊर्जितावस्थेमध्ये रूपांतरित होऊ शकत नाही, भाऊसाहेबांनी तेव्हा ओळखलं होतं.
आणि म्हणून त्यांनी ह्या प्रत्येक घरामध्ये ज्ञान ज्योती, प्रत्येक बहुजनाच्या घरामध्ये ज्ञान ज्योती प्रज्वलित करण्याचा प्रयत्न केला शिवाजी शिवसंस्थेच्या स्थापनेमधून, शिवाजी शाळांच्या स्थापनेमधून. आणि मी या ठिकाणी आवर्जून तुम्हाला आवाहन करेल की दत्ता मोहिते हे एक आदर्श तुमच्या समोर असला पाहिजे. आणि आदर्श शिक्षक या ठिकाणी मी नारायण सरांनाही त्यांचं कौतुक करेल, खोरणे सरांचं मी कौतुक करेल की आमच्या शिवाजी संस्थेमध्ये आज असे शिक्षक आहेत की ज्यांच्या परिस्पर्शानं आज एखाद्या व्यक्तीचं सोनं होऊ शकते जीवनाचं. आम्हाला अभिमान आहे आमच्या संस्थेमध्ये असे शिक्षक आहेत. इतर शिक्षकांना मी एक या ठिकाणी आवाहन करेल की आपणही अशी प्रेरणा घ्यावी आणि आपल्या परिस्पर्शाने अशाच काही दत्तांचं त्यांच्या जीवनाचं आपण सोनं करावं. खरोखर मी संस्थेच्या वतीनं मी नारायण सरांनाही धन्यवाद देतो, खोरणे सरांनाही धन्यवाद देतो आणि दत्ताचं खूप खूप अभिनंदन करतो मी. आणि दुसरी गोष्ट एवढंच नाही, आता नुकतंच नियुक्ती झालेली आहे दत्ताची, मोहिते सरांची आता नुकतीच नियुक्ती झाली आहे. अजूनही आर्थिक स्थिती काही फारशी फारशी काही अजून वर आलेली नाही, तरी पण अतिशय उदार अंतःकरणाने त्यांनी तुमच्यासाठी, तुम्हाला कुठली शैक्षणिक मदतीची गरज जर असेल, माझ्या शिवाजी शाळेतल्या कुठल्या विद्यार्थ्याला जर आर्थिक स्थितीमुळे कोणाला जर शिक्षण सोडावं लागत असेल तर ते त्याला सोडावं लागू नये या कृतज्ञतेच्या भावनेमधून, या सेवा भावनेमधून त्यांनी आपल्यासाठी एक मदत सुद्धा जाहीर केली, एक बक्षीसही जाहीर केलं की पहिल्या येणाऱ्या विद्यार्थ्याला ते ते बक्षीस देणार आहेत आणि त्यासोबतच मदतीचा हात पण त्यांनी पुढे केलेला आहे. खरोखर एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या दत्ता मोहितेसाठी. मी फारसा वेळ घेणार नाही, भाऊसाहेबांची आज जयंती असल्यामुळे भाऊसाहेबांना एक काव्यात्मक आदरांजली मी या ठिकाणी भाऊ वाहतो. फारसा आता वेळ घेणार नाही पण मुलांचा. आज जयंती दिन आहे भाऊसाहेबांचा, एकशे सव्वीसावी जयंती आहे भाऊसाहेबांसाठी, भाऊसाहेबांची. तव जन्माने पुलकित झाली वऱ्हाडची ही माती. एक एक शब्द लक्षात घ्या. तव जन्माने पुलकित झाली वऱ्हाडची ही माती, उषा निशा अन दिशा दाही तव गुण गान गाती, उषा निशा अन दिशा दाही तव गुण गान गाती. बहुजनांचे भाग्य विधाता आधार शेतकऱ्यांचे, बहुजनांचे भाग्य विधाता आधार शेतकऱ्यांचे, हळहळले ते हृदय देखुनी जगणे कष्टकऱ्यांचे, हळहळले ते हृदय देखुनी जगणे कष्टकऱ्यांचे.
उद्धरिले त्या सर्वा न देखिला धर्म कधी जाती. उद्धरिले त्या सर्वा न देखिला धर्म कधी जाती. उषा निशा अन दिशा दाही तव गुण गान गाती, तव गुण गान गाती. संस्थापुनी शिवसंस्था उभारली ज्ञानाची मंदिरे. संस्थापुनी शिवसंस्था उभारली ज्ञानाची मंदिरे. भावभक्तीने शिकती तेथे बहुजनांची लेकरे. भावभक्तीने शिकती तेथे बहुजनांची लेकरे. ज्ञानप्रकाशी इथे उजळल्या अंधाराच्या राती. ज्ञानप्रकाशी इथे उजळल्या अंधाराच्या राती. उषा निशा अन दिशा दाही तव गुण गान गाती, तव गुण गान गाती. काटेरी या वाटेवरती नव्हते सहजची जाणे. काटेरी या वाटेवरती नव्हते सहजची जाणे. कष्ट सोसुनी तुम्ही गायले नित आनंदाचे गाणे. कष्ट सोसुनी नित गायले आनंदाचे गाणे. तपस्येतुनी कृषी मंत्री पदाची आली सूत्रे हाती. तपस्येतुनी कृषी मंत्री पदाची आली सूत्रे हाती. उषा निशा अन दिशा दाही तव गुण गान गाती, तव गुण गान गाती. शेवटचं कडवं. विजय पताका कर्तृत्वाची फडकत असे अंबरी. शिवसंस्थेच्या कीर्तीची पताका. विजय पताका कर्तृत्वाची फडकतसे अंबरी. श्रद्धापूर्वक तुम्हास भजती बहुजन हे अंतरी. श्रद्धापूर्वक तुम्हास भजती बहुजन हे अंतरी. त्याग समर्पण पाहुनी अभिजन, त्याग समर्पण पाहुनी अभिजन नतमस्तक होती. उषा निशा अन दिशा दाही तव गुण गान गाती. उषा निशा अन दिशा दाही तव गुण गान गाती. तव जन्माने पुलकित झाली वऱ्हाडची माती. उषा निशा अन दिशा दाही तव गुण गान गाती, तव गुण गान गाती, तव गुण गान गाती. धन्यवाद.